नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हिवाळा सुरू आहे. हिवाळ्यामध्ये आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये आवळे मिळतात. तर बाजारामध्ये आजकाल खूप छान आवळे आलेले आहेत आणि आज मी तुम्हाला एकदम पौष्टिक बहुगुणी अशी आवळा कॅन्डी कशी बनवायची ते दाखवणार आहे. या अगोदर सुद्धा मी तुम्हाला आवळा कॅन्डीची रेसिपी दाखवलेली आहे, पण त्यावेळेस मी आवळे शिजवून तुम्हाला ती आवळा कॅन्डी कशी करायची ते दाखवलं होतं. आज मी तुम्हाला थोडीशी वेगळी पद्धत दाखवणार आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने मस्त असे आवळे अगदी घरच्या घरी तयार होतात. बाहेर बाजारामध्ये जसे आवळे आवळा कॅन्डी मिळते अगदी तशी पांढरी शुभ्र आवळा कॅन्डी आपण घरच्या घरी तयार करू शकतो. एकदम सोपी रेसिपी आहे आणि एकदम परफेक्ट अशी ही रेसिपी मी तुम्हाला दाखवलेली आहे. या पद्धतीने ही एकदम पौष्टिक आवळा कॅन्डी तुम्ही घरच्या घरी तयार करू शकता. मस्त रेसिपी आहे, सोपी आहे, बहुगुणी आवळा आहे. यातून भरपूर तुम्हाला फायदे होतात. डोळ्यांसाठी किंवा केस गळतीवरती किंवा स्किनचे काही प्रॉब्लेम असतील तर त्याच्यावरती हा रामबाण उपाय आहे. तुम्ही रोज जर आवळा खाल्ला तुमच्या स्किनचे जे प्रॉब्लेम असतील ते एकदम कमी होतील आणि पित्तनाशक आहे, त्यामुळे तुम्ही रोज आवळा खाऊ शकता. मस्त हिवाळा सुरू आहे, त्यामुळे केस गळतीचे प्रॉब्लेम खूप बायकांना असतात. केस गळतीवरती सुद्धा हा एकदम मस्त असा उपाय आहे. तुम्ही आवळा नक्की रोज सेवन करा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आवळा कॅन्डी करण्यासाठी इथे मी एक किलो परिपक्व झालेले आवळे घेतलेले आहेत, म्हणजेच मोठे मोठे आणि थोडासा पांढरा असा कलर आलेला आहे या आवळ्यांना. खूप हिरवे आवळे जर असतील तर ते थोडेसे कच्चे असतात, त्यामुळे असे थोडेसे पांढरट झालेले म्हणजेच परिपक्व झालेले आवळे आपल्याला आवळा कॅन्डीसाठी घ्यायचे आहेत. तरच आपली आवळा कॅन्डी छान होते, पांढरी शुभ्र राहते, अगदी मार्केटमध्ये मिळते तशी आवळा कॅन्डी आपली तयार होते. तर शक्यतो आवळे असे बिना दागी घ्यावे. तर आता हे आवळे आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवायचे आहेत. एका कॅरी बॅगमध्ये घालून मी हे आवळे फ्रीझरमध्ये ठेवणार आहे. तर आज मी तुम्हाला न शिजवता ही आवळा कॅन्डी करून दाखवणार आहे. एखादी जाड अशी कॅरी बॅग घ्या किंवा तुमच्याकडे प्लॅस्टिकचा साधा डबा असतो जो आपण फ्रीजमध्ये ठेवतो त्यामध्ये ठेवले तरीही चालतील, पण खूप मोठा जर डबा असेल तर तो फ्रीझरमध्ये बसत नाही, म्हणून अशा पद्धतीने एका कॅरी बॅगमध्ये हे आवळे आपण घालून फ्रीझरमध्ये ठेवूया.
कॅरीबॅग थोडीशी जाड असावी म्हणजे आवळे हे छान असे कडक होतात. पहा, अशा पद्धतीने हे आवळे मी एका कॅरीबॅगमध्ये छान भरलेले आहेत. आता याला पॅक अशी वरती गाठ बांधूया किंवा दोरीने बांधलं तरी चालेल. एकदम घट्ट अशी याला गाठ मारायची आहे. आणि आता आपण हे आवळे फ्रीझरमध्ये ठेवूया. जिथे बर्फ तयार होतो तिथे ठेवायचं आहे. तर सलग दोन दिवस हे आवळे मी फ्रीझरमध्ये ठेवणार आहे. सलग दोन दिवस हे आवळे मी फ्रीझरमध्ये ठेवले होते. दोन दिवस म्हणजे जवळजवळ अठ्ठेचाळीस तास हे आवळे मी फ्रीझरमध्ये ठेवलेले आहेत. आता आपण हे या कॅरीबॅगमधून काढून घेऊया. एका भांड्यामध्ये हे आवळे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तुम्ही याचा आवाज ऐकू शकता, एकदम टणक कडक झालेले आहेत. हे पहा, एकदम अगदी दगडाचा जसा आवाज येतो अगदी तसेच हे आवळे छान कडक झालेले आहेत. आता आपल्याला हे आवळे असेच ठेवायचे आहेत. जोपर्यंत हे आवळे नॉर्मल म्हणजेच रूम टेम्परेचरवरती येत नाही तोपर्यंत हे आवळे असेच ठेवायचे आहेत. जेव्हा रूम टेम्परेचरवरती हे आवळे येतील तेव्हा ते खूप मऊ पडतील, सॉफ्ट होतील, तेव्हा आपल्याला याचे काप करून घ्यायचे आहेत. म्हणजेच हे आवळा फोडून याच्या फोडी फोडी बाजूला करून घ्यायचे आहेत. फ्रीझरमधून बाहेर काढून पाच ते सहा तास झालेले आहेत आणि आता तुम्ही पाहू शकता हे आवळे एकदम मऊ असे झालेत. असं दाबलं तर यातून पाणी येतंय, तुम्ही पाहू शकताय. आणि आता आपल्याला याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत, म्हणजेच हे आवळे आपल्याला फोडून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकताय अगदी सहज हे फुटले जात आहेत, एकदम मऊ असे झालेले आहेत. आणि सुरुवातीला असे मधून याला असे तुकडे करायचे आणि नंतर याचे बाकीचे तुकडे करून छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता अगदी सहज याचे तुकडे पडतायत. अशा पद्धतीने आपण सगळ्या आवळ्यांचे यातल्या ज्या आतल्या बिया असतात ना त्या काढून घेऊया आणि अशा फोडी बाजूला करून घेऊया. तुम्ही पाहू शकताय अगदी सहज हा बी बाजूला निघालेला आहे. आता आपण या फोडी एका दुसऱ्या भांड्यामध्ये बाजूला ठेवूया आणि अशाच पद्धतीने आपण या सगळ्या आवळ्यांच्या अशा फोडी करून घेऊया. तुम्ही पाहू शकताय अगदी सहज ह्या आवळ्याचे तुकडे होत आहेत. आवळे मोठे आहेत त्यामुळे खूप मोठ्या मोठ्या अशा फोडी होतात आणि त्यामुळेच आपली आवळा कॅन्डी सुद्धा खूप छान अशी होते, मोठी होते. अगदी मार्केटमध्ये आपल्याला जशी मिळते अगदी तशीच आवळा कॅन्डी आपली घरच्या घरी आपण तयार करू शकतो. इथे मी सगळ्या आवळ्याचे तुकडे करून घेतलेत, काप करून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकताय. आता एक पातेलं घ्यायचं आहे, यामध्ये आपण ह्या थोड्याशा आवळ्याच्या फोडी यामध्ये घालूयात.
आणि इथे मी एक किलो आवळ्यासाठी पाऊण किलो एवढी साखर घेतलेली आहे. तुम्हाला एवढी साखर नको असेल, जास्त गोड आवळा नको असेल तर तुम्ही अर् एक किलो आवळ्यासाठी अर्धा किलो एवढी साखर घेऊ शकता, पण त्याही पेक्षा खूप कमी साखर घेऊ नका, नाहीतर आवळ्याला गोडपणा अजिबातच येणार नाही. त्यासाठी मी इथे एक किलोसाठी पाऊण किलो साखरेचा वापर करते आहे. खाली थोड्याशा अगोदर आवळ्याच्या फोडी घातल्या, त्याच्यावरती साखर घातली आणि आता आपण परत एकदा आवळ्याच्या फोडी घालूयात. अशा पद्धतीने आवळा थोडी साखर असं केल्याने साखर पटकन विरघळते, त्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही करू शकता किंवा एकदम आवळा पातेल्यामध्ये घालून तुम्ही डायरेक्ट यामध्ये साखर घालून नंतर थोडीशी ती हलवून घेऊ शकता. याच्यावरती आता आपण परत साखर घालूया. आता हे व्यवस्थित मिक्स होईल आणि जसं या आवळ्याच्या ओलाव्यामुळे ही साखर विरघळेल आणि याचं पाणी होईल. तर आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि दोन दिवस आपल्याला हा आवळा असाच ठेवायचा आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, दर आठ तासांनी किंवा दहा तासांनी तुम्हाला हा आवळा हलवून घ्यायचा आहे, म्हणजेच खालीवर करून यातलं आवळ्यातलं पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर का तुम्ही हा आवळा हलवून नाही घेतला तर याला बुरशी येण्याची शक्यता असते. आता तुम्ही पाहू शकता दुसऱ्या दिवशी मी हा आवळा तुम्हाला दाखवते आहे आणि यातलं साखरेचं पाणी झालेलं आहे. हे पहा, पूर्ण साखर विरघळलेली आहे. मधून एकदा मी हलवून घेतलं होतं, तर आता परत एकदा आपण असं हलवून घेऊया. आणि तुम्ही पाहू शकता ज्या खालच्या पाकातल्या ज्या फोडी आहेत, म्हणजे साखरेच्या पाण्यातल्या ज्या फोडी आहेत त्या खूप छान अशा रसरशीत दिसतायत. याचा अर्थ पाक त्या शोषून घेतायत आणि अशा गोड फोडी झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकताय. आणि परत आपल्याला हा या फोडी अशाच एक दिवस झाकण ठेवून ठेवायच्या आहेत. आपण डायरेक्ट तिसऱ्या दिवशी पाहतोय आणि तुम्ही इथे पाहू शकताय या ज्या आवळ्याच्या फोडी आहेत या छान अशा साखरेच्या पाकामध्ये मुरलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकताय मस्त अशा रसरशीत दिसतायत. आणि आता आपण या एका चाळणीमध्ये काढून घेऊया, म्हणजेच यातला जो साखरेचा पाक आहे तो आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. आणि या साखरेच्या पाकाचं काय करायचं हेही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर ह्या या सगळ्या फोडी या चाळणीमध्ये काढून घेतल्या. आता पूर्ण या ज्या आवळ्याच्या फोडी आहेत यातला पाक निथळून घ्यायचा आहे, असंच थोडा वेळ आपण ठेवूया. अर्धा तास झाला असाच आवळा हा मी छान निथळून घेतलेला आहे. आता आपल्याला एक ताट घ्यायचं आहे, जेणेकरून हे ताट पसरट असावं. यामध्ये आवळा कॅन्डी आपल्याला पसरवून घ्यायचे आणि उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहे. तर आपल्याला जास्त कडकडीत अशी वाळवून घ्यायची नाही, ही छान सुकली पाहिजे आणि मऊ सुद्धा राहिली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला दोन दिवस ही आवळा कॅन्डी उन्हामध्ये वाळवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ही व्यवस्थित ताटामध्ये पसरवून घ्या. ऊन जास्तीचं असेल तर आवळा कॅन्डी दोन दिवसात वाळेल आणि ऊन कमी असेल तर एखादा दिवस तुम्हाला जास्तीचा लागू शकतो.
सगळी आवळा कॅन्डी मी दोन ताटामध्ये व्यवस्थित पसरून ठेवलेली आहे. आता आपण हे उन्हात नेऊन ठेवूया. आवळा कॅन्डी आपली तयार होते, पण जेव्हा आवळा कॅन्डी तयार करायला ठेवतो त्यावेळेस हे जे साखरेचं पाणी उरलेलं आहे याचा आता काय करायचं, तर हे जे साखरेचं पाणी आहे हे फेकून न देता याचा काहीतरी उपयोग करायचा. तर याचे मी तुम्हाला दोन उपयोग सांगेन. हे जे साखरेचं पाणी आहे यामध्ये बऱ्यापैकी आवळ्याचा अर्क उतरलेला असतो, त्यामुळे हे जे साखरेचं पाणी आहे हे खूप पौष्टिक आहे. तर हे तुम्ही असंच फ्रीजमध्ये एका बरणीमध्ये घालून स्टोअर करून ठेवू शकता. जेव्हा तुम्हाला सरबत करायचा असतो त्यावेळेस यामधलं थोडंसं पाणी घेऊन तुम्ही सरबत करून पिऊ शकता, किंवा मग याचे तुम्ही आईस क्यूब तयार करू शकता. जेव्हा सरबत करायचा असतो त्यावेळेस त्यातले थोडेसे आईस क्यूब तुम्ही सरबतामध्ये घालून पिऊ शकता. अशा पद्धतीने याचे उपयोग खूप आहेत. तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने हे जे उरलेलं साखरेचं पाणी आहे त्याचा छान असा उपयोग करू शकता. आवळा कॅन्डी आपली छान वाळलेली आहे. मी तुम्हाला दोन दिवस आवळा कॅन्डी वाळवण्यासाठी सांगितलं, पण मी जेव्हा आवळा कॅन्डी उन्हामध्ये घातली त्यावेळेस अचानक वातावरण बदललं आणि आभाळ आलं, त्यामुळे मला ही आवळा कॅन्डी वाळवायला जवळजवळ चार दिवस लागले आणि आता छान वाळलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता छान अशी पांढरी शुभ्र झाली. पण तरीसुद्धा आणखी कडक ऊन असतं तर आणखी पांढरी शुभ्र असा या आवळा कॅन्डीला कलर आला असता. तर आता आपण याच्यावरती साखर टाकूयात. पिठी साखर आहे, तुमच्या आवडीनुसार यामध्ये घालू शकता. साधारण मी मोठे तीन चमचे एवढे याला साखर लावून घेते आहे. तुम्ही पाहू शकता छान अशी व्यवस्थित लावून घ्यायची. दिसायलाही ही आवळा कॅन्डी सुंदर दिसते आणि चवीला सुद्धा एकदम मस्त लागते. त्याचबरोबर ही आवळा कॅन्डी आपण छान पाकामध्ये मुरवून घेतलेली आहे, त्यामुळे छान असा गोडसर अशी चव याची लागते. मस्त तुम्ही पाहू शकता एकदम छान अशी आवळा कॅन्डी आपली तयार झालेली आहे. थोडासा वेळ लागतो पण मस्त अशी आपण घरच्या घरी आवळा कॅन्डी तयार करू शकतो. मी तुम्हाला एक तोडून दाखवते, हे पहा. अशा पद्धतीने एवढी आवळा कॅन्डी आपल्याला वाळवून घ्यायची आहे. खूप कडकडीत अशी वाळवायची नाही, तर ही आतून सुद्धा छान ओलसर राहिली पाहिजे. तुम्ही जेव्हा बाहेरून मार्केटमधून आणता तेव्हा आतून सुद्धा ती थोडीशी ओलसर असते. तर मस्त अशी घरच्या घरी आवळा कॅन्डी आपली तयार झाली. आता ही आवळा कॅन्डी तुम्ही वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवू शकता. एखाद्या बरणीमध्ये भरून ठेवा किंवा तुम्हाला खूपच दिवस टिकवायचे असेल तर तुम्ही यातली अर्धी एका कॅरीबॅगमध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवा आणि अर्धी वरती बरणीमध्ये घालून ठेवा. जेव्हा बरणीतली आवळा कॅन्डी संपेल तेव्हा तुम्ही काढून फ्रीजमधली काढून बरणीमध्ये भरून ठेवू शकता. अशा पद्धतीने मस्त अशी आवळा कॅन्डी आपली तयार झाली. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.